नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण पाहत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे हे आपण पाहूया. आपण काय काय बोलाल या विधानसभेच्या बद्दल? कोणता उमेदवार पाहिजे? हा? बाबूराव. अच्छा. आपलं मत कोणाला असेल?
सर्वसामान्यामध्ये जे मिसळणारे नेतृत्व असेल किंवा गोरगरिबासाठी जे काय राबले आहेत त्यांचं.
आपल्याला विधानसभेचा सदस्य म्हणून आता आपल्याला कोण
माधवराव.
दादा, आपण?
माधवराव बाबुराव पाटील.
आणि आपण आता जे कौल आहे, जनतेचा कौल, ते कोणाकडे आहे?
बाबुराव पाटील कोहळीकर.
बाबुराव कदम साहेबाचे आहे असं जनतेचं सुद्धा मन आहे. गरीब गोर गरिबाचे कामं करतात म्हणतात, माणूस चांगला आहे म्हणतात. हे गरीब जनता सुद्धा त्याच्या पाठीमाग आहे, सगळा समाज त्याच्या पाठीमाग आहे. हदगाव तालुक्यामधून त्याला बाबुराव कदम हे साहेब येतील आणि त्यांचा विजय होईल असं.
जी विधानसभेची निवडणूक लागलेली आहे तर जनता कोणत्या दिशेनं कोणाकडे पाहत आहे जास्त?
जनता बाबुराव पाटील कदम
कोहळीकर.
आता जवळपास माधवराव यांनी 10 वर्ष इथं सत्ता भोगलेली आहे. तुम्ही त्या माधवराववर खुश आहात की आता तुम्हाला काही पाहिजे, चेंज पाहिजे?
मला हदगाव तालुक्यात कसं आहे, चेंज पाहिजे. हदगाव तालुक्यासाठी जवळपास बाबूराव कदम यांनी पदावर नसताना खूप काही असे कामे केलेले आहेत. माधवराव पाटलाचा हदगाववर विश्वास उडालेला, कारण माधवराव पाटलाचं अस्तित्वच हदगाव तालुक्यात कुठेही नाही. कारण माधवराव म्हणजे एक 5 वर्षाखाली यायचे आणि 5 वर्ष गायब राहायचे. त्यासाठी आम्ही एक निवडलं की बाबूराव कदम कोहळीकर हा माणूस एकदम साधारण सुसाधारण माणूस आणि सारखाच आहे. गोरगरिबाच्या मदतीला धावणारा आणि गोरगरिबाच्या पाठीमागे राहणारा. आता मोठा म्हणजे म्हणून घेणारा बाबूराव कदम नाही.
आम्ही बाबुराव कदमच्या पाठीमागं आहोत.
शासनाच्या जेवढ्या स्कीमा आहेत तुम्हाला मिळाल्या का? शासनाच्या, जे महाराष्ट्र शासनाच्या असो, केंद्र शासनाच्या असो, का तुम्हाला काय वाटते का विकास झालेला असं वाटते की?
पूर्ण पूर्ण त्याचा लाभ झाला. भरपूर भरपूर विकास झालेला आहे. हदगाव तालुक्यात भरपूर विकास झालेला आहे.
विधानसभेची निवडणूक नुकतीच लागलेली आहे आणि आता आपल्याला या विधानसभेचा आमदार म्हणून कोणाला पाहायचा आहे?
हो, लागलेली आहे. हो हो, या विधानसभेला कोणी किती ताकद लावली, काही लावली तरी बाबुराव कदम रोखणार नाही. त्याचा प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. कारण आता येतं दडपशाही काही जनता राहणार नाही कोणाच्या आणि धनदांडग्याला कटाळून गेली आहे सर्वसामान्य जनता. बाबुराव कदम हे सर्वसामान्यातला नेता आहे आणि यांचा विजय 100% होणार आहे. हे संपूर्ण <clears throat> या विधानसभेच्या दोन्ही तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे आणि त्यांच्या सभेला, त्यांच्या कार्याला अलोट गर्दी चालू आहे. सध्या लोक परेशान, विरोधक परेशान आहे, कारण बाबुराव कदमचा हे मोठा विजय संपूर्ण या दोन्ही तालुक्यात लोक पाहणार आहे.
आपलं मत कोणाला असेल?
बाबुराव कदम.
10-15 रुपये कमी केले, 95 झालेला.
बाबुराव आला, बाबुराव आला.
आपलं अच्छा, आपल्याला काय वाटते विधानसभेचं जे आता निवडणूक लागलेली आहे नुकतीच, तर आता आपल्याला कोणता आमदार पाहायचा आहे?
ज्ञानंद शामराव कदम. आपल्याला आमदार हे पाहिजे, एकनाथ शिंदे.
आपल्याला आमदार
आमदार आपलं बाबुराव साहेब.
हा,
हा, ओके. कोणती सरनेम?
कोणते? बाबूराव बाबूराव कदम.
हा, असं बोला.
जे आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे सध्या, तर आता आपल्याला कोणता उमेदवार तुम्हाला आवडते?
आम्हाला धनुष्य.
धनुष्यबाण.
पुढे तुमच्यावर म्हणजे तोच नाव पक्षाचं.
म्हणजे नाव पूर्ण द्यायचं आहे, पक्ष नाव, उमेदवाराचं नाव वगैरे. दादा, जे आपल्याला विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आता, आता तुम्हाला कोणता चेहरा आवडते?
नवीन चेहरा
तो नवीन चेहरा म्हणजे आता कोणता?
बाबुराव साहेब कोळेकर.
Okay okay.
हा
बाबुराव साहेब आला, बाबुराव.
हा बाबा.
दादा, आपलं मत काय आहे?
बाबुराव कदम कोळीकर.
बरं, आपल्याला जे आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे नुकतीच, तर आपल्याला कोणाला आमदार पाहायचा आहे? अच्छा, एक मिनिट दादा, दादा आपल्याला आमदार म्हणून कोण पाहिजे? या इकडे आपण आपल्याला कोण चेहरा पाहिजे आता विधानसभेला या हदगाव?
आम्हाला फ्रेश माइंडमध्ये आता बाबुराव कदम आहे, कारण जो आतापर्यंत यानं 10 वर्षात आश्वासन दिले त्या माधवराव पाटलांनी एक काम सुद्धा त्याच्याकडून केलं नाही.
ओके.
नगरपालिकेचे शुद्धीकरण असो, पाणी शुद्धीचं असो, गार्डनचं बोललेलं आहे, गार्डनचं काम केलं नाही. स्टेडियमसाठी म्हणलेलं आहे, स्टेडियमसुद्धा इथं उभारलं नाही. नुसतं कोरडे आश्वासन दिले त्या चालू आमदारांना 10 वर्षापासून. गोरगरिबाचे बरेचसे काम भ्रष्टाचार, नगरपालिकेमध्ये या लोकप्रतिनिधीचं नियंत्रण सुद्धा नाही.
कोण पाहिजे उमेदवार आता आपल्याला जे निवडून द्यायचा आहे?
तुम्हाला कोण पाहिजे? तुम्ही त्याची खिचडी शिजवली तेच पाहिजे तुम्हाला.
आता जे विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला आमदार म्हणून कोणाला पाहायचं? आपल्याला कोण आमदार पाहिजे?
माधवराव.
तुमचं मत सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला कोणाच्या विषयी आपल्याला कोणाला हे घ्यायचं आहे?
बोलायला आहो.
बाबुरावचं खूप सहकार्य हदगावमध्ये.
बाबुराव मतदान करायचं आहे समजायला मिळून आणि माधवरावला मतदान नाही करायचं आहे. बस.
झालं.
आणि त्यांना कोरोनामध्ये हदगावचं तोंड पाहिलं नाही, हिमायतनगरमध्ये पाहिलं नाही, बस. त्यांना फिरू नाही.